सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे पुरस्वीकार. मग महदाईसांनी विचारले, रावळांनी त्या देहाचा त्याग केला, मग ते कुणीकडे गेले? सर्वज्ञ म्हणाले, त्याच वेळी भडोचला गुजरातच्या प्रधान पुत्राचे देह झाले होते. ते देह सजीव करून रावळांनी त्याचा स्वीकार केला. महदाईसांनी प्रश्न केला, ते कसे काय? सर्वज्ञ म्हणाले, बाई, प्रधान पुत्राला 7-5 दिवस काहीतरी आजार झाला, त्यात त्याचे देहस्थ झाले. तिरडीवरून ते शव स्मशानात आणले होते. प्रधानाने उत्थानपिंड देण्यासाठी तोंड उघडले तर त्या शवाचे वस्त्र हलले, डोळे टुळू टुळू पाहत होते, डोळ्यात सजीव भाव दिसत होता. तेच पडले होते. प्रधान म्हणाला, अरे हा तर जिवंत आहे. कुमार जिवंत झाला म्हणून मग मंगलवाद्य वाजू लागली. सर्वज्ञ म्हणाले, बाई, प्रधान शहाणा, चतुर, कुशल होता. त्याने पाहता क्षणीच जाणले की हा जो जिवंत झाला आहे तो माझा पुत्र हरिपाळ नव्हे, हा दुसराच कोणीतरी आहे. सिद्ध साधकांच्या ठिकाणी परकाया प्रवेशाची सिद्धी असते, त्यापैकीच कोणीतरी उपभोगासाठी ह्या प्रेतात प्रवेश केलेला आहे. तशातच नगरजनांनी कुमार जिवंत झाला म्हणून मंगलवाद्ये वाजविली. सगळ्या नगरात गुढ्या तोरणे उभारली. पंचपालवी आणून पंचामृताने कुमाराला स्नान घातले. चांगली धुतलेली वस्त्रे नेसविली. मग पालखीत बसवून हरिपाळालाची पत्नी कमळाराणी तिच्या वाड्यात आणले. तेथेही पंचपालवीने स्नान झाले. रेशमी वस्त्रे नेसविली. कमळा राणीला सौभाग्य अलंकार घातले. कपाळावर कुंकू लावले. प्रधानाने फार दानधर्म केला. सर्वज्ञ म्हणाले, बाई, तो प्रधान चतुर, शहाणा, कुशल होता. प्रधानाला संदेह होता की कोण्यातरी कंथडीनाथासारख्या सिद्ध पुरुषाने राज्यभोगासाठी माझ्या मुलाच्या देहात प्रवेश केला आहे. असे असेल तर त्या पुरुषाचे कलेवर कुठेतरी पडलेले असेल, ते त्याने पुन्हा घेऊ नये म्हणून नष्ट केले पाहिजे. या उद्देशाने पंचक्रोशीतील दऱ्या खोऱ्या, डोंगर गुहा, खाचखळगे, तळेमळे, नदीनाले, लहान मोठे मठ, देवळे, राने, वने शोधली, पण कुठेच ते कलेवर दिसले नाही. मग त्याने आपल्या पत्नीकरवी सुनेला उभयतांच्या एकांतीच्या खुणा विचारायला सांगितल्या. नवऱ्याचे पूर्वीसारखेच वागणे आहे की काही बदल वाटतो. कमळाराणीने सांगितले की पूर्वीसारखेच वर्तन आहे. मग प्रधानाने सुनेला हरिपाळाला तुमचे बाळलेणे बालपणीचे अलंकार कुठे आहेत असे विचारायला सांगितले. कमळाराणीने विचारल्यावर उत्तर मिळाले, सामानाच्या जागेत आहेत. कोण कोणते बाळलेणे आहेत? अमुके अमुके आहेत. प्रधानाला खूण पटली, त्याचा संदेह दूर झाला, भ्रांती फिटली. मग सर्वज्ञ महदाईसाला म्हणाले, बाई, आम्ही हरिपाळाच्या सर्व गुणधर्माचा स्वीकार केला. गोपाळ मंत्राची दीक्षा, गोपाळाची शपथ, राणीवर आत्यंतिक प्रेम, जुगाराचे व्यसन, तरुण वय, 32 लक्षणी रूप, गुण, उपगुण, बळ, पराक्रम, जाणीव, शहाणपण असे 10ही गुण घेतले. सर्वज्ञ म्हणाले, परमेश्वर जेव्हा मानवदेह धारण करतात तेव्हा त्या देहाचे सर्व देहधर्म जीवधर्म स्वीकारतात. सर्वज्ञांपासून कमळाराणीला एक पुत्र महिपाळदेव झाला. तो पर्यंत सर्वज्ञ तेथे राहिले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.